नक्कीच आमचे उपाध्यक्ष राहुलजी गांधी अगदी स्पष्टपणे म्हणालेले आहेत की हे जे बीजेपीचं सरकार आहे हे सुटाबुटातल्या लोकांचं सरकार आहे, सुटाबुटातल्या लोकांसाठी काम करत असलेलं सरकार आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर आज जवळजवळ 12 लाख कोटीचं या सगळ्या भांडवलदारांचं आणि उद्योगपतींचं कर्ज आहे, NPA त्यांनी केलेलं आहे. आता सरकार काय करतंय की तुमच्या बॅलन्स शीटमधून हे बाजूला काढा आणि याच्यासाठी त्यांनी एक ट्रायब्युनल नेमलेलं आहे. आता या ट्रायब्युनलमधून हे काय करणार, तर यांचं जे कर्ज आहे ते कर्ज ॲसेट रिस्ट्रक्चर ज्या कंपन्या आहेत, ज्या या भारतामध्ये 22 कंपन्या आहेत, त्या कंपन्यांना सांगणार की हे कर्ज तुम्ही विकत घ्या. म्हणजे मी थोडक्यात सांगतो, आपल्या लोकांना कळेल असं, 100 कोटीचं कर्ज असेल तर ती ॲसेट रिस्ट्रक्चरिंग कंपनी ते कर्ज विकत घेणार, त्याच्या बदल्यात 10 कोटी रुपये देणार आणि 90 कोटी रुपये आम्ही तुम्हाला ज्यावेळी आमची ही वसुली होईल 8-10 वर्षांनी त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला देऊ असं सांगणार. याचा अर्थ असा की ते 10 कोटी घ्यायचे, बाकीचं कर्ज विसरायचं, ते कर्ज काही परत येत नाही. आणि असा जर विचार केला तर जवळजवळ हे 12 लाखाचं कर्ज जवळजवळ 10 ते 9.5 ते 10 लाख कोटी रुपये हे पूर्णपणे या भांडवलदारांचे बुडणार आहेत. आता जर तुम्ही या भांडवलदार आणि उद्योगपतींचं कर्ज एवढं माफ करता, भांडवलदार उद्योगपतींना तुम्ही त्यांच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जर तुम्ही त्यांना सबसिडी देता, त्यांना टॅक्समध्ये तुम्ही बेनिफिट देता, त्यांना इम्पोर्ट ड्युटीमध्ये बेनिफिट देता, या सगळ्या गोष्टी ज्यावेळी तुम्ही त्यांच्यासाठी करता तर त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र तर सोडा, पण आज मध्य प्रदेश, तामिळनाडू जिथे जिथे शेतकऱ्यांचा संप चालू आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या कर्जाचं प्रमाण जरी तुम्ही काढलं तर ते प्रमाण यांच्यापेक्षा 10%च राहील. मग 10% या बळीराजाला जर तुम्हाला द्यायला या केंद्र सरकारला एवढा त्रास होत असेल, मग आम्ही जे म्हणतोय की हे सरकार बीजेपीचं हे सुटाबुटातल्या कॉर्पोरेटसाठी आहे, शेटजी भटजीचं सरकार आहे, हे सामान्य माणसाचं सरकार नाही. याच्यात वावगं काय?